आपल्यावर Rajan Salvi सर, तुमचं कारण काय? पक्षप्रवेशाचं कारण काय? थेट कारण काय?
मी सांगितलं ना तुम्हाला की ह्या 2024 सालच्या निवडणुकीमध्ये माझ्या पराभवाला कारणीभूत हे शिवसेनेचे अंतर्गत नेते मंडळी आहेत.
कोण नाव कोण?
Vinayak Raut त्या ठिकाणी चुकीचं काम केलं, सामंतांना मदत केली, म्हणून याच्या अनेक पुरावे माझ्याकडे आहेत आणि म्हणून मी तो निर्णय घेतला.
पक्षप्रवेश कोणी नाराज आहे काय? म्हणजे किरण सामंत असतील किंवा उदय सामंत, हे कोणी नाराज दिसतात तुमच्या पक्षप्रवेशामुळे? तुमची काय बैठक झाली?
माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेचे नेते म्हणून हा आम्हाला काल दोन सामंत बंधू आणि मला घेऊन बसले, आम्हाला त्यांनी संदेश दिला यापुढे ह्या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त Shiv sena ही आपल्याला वाढवायची आहे आणि आम्ही हातात हात घालून काम करणार आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये ही Shiv sena 100% असणार.
कोणती जिम्मेदारी, कोणती जिम्मेदारी, कोणती जिम्मेदारी, कोणती जिम्मेदारी दिली आहे? जिम्मेदारी कोणती दिली आहे?
शिवसेनेची मोठी जबाबदारी आहे. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसैनिक म्हणून आपली जबाबदारी दिलेली आहे, ती शिवसेनेची जबाबदारी माझ्या असल्यामुळे एक शिवसैनिक म्हणून मी काम करू शकतो.
नक्की हे होते Rajan Salvi यांनी थेट सांगितलेलं आहे का माझी जी नाराजी आहे ती फक्त Vinayak Raut यांच्यावरती आहे आणि येणाऱ्या काळात Shiv sena वाढवण्याची जिम्मेदारी माझ्यावर आहे आणि ते मी करून दाखवणार, असं स्पष्टीकरण Rajan Salvi यांनी दिलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह कपिल राऊत, झी मीडिया, ठाणे.